नमस्कार. सीधी बकवास नो बात.
Sorry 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 sorry.
सीधी बात नो बकवास.
अब ठीक है, हाँ अब ठीक है.
आता मात्र बरोबर. हा, मग हेच बरोबर करायचं आहे आपल्याला आपल्या आधार रिलेटेड. बऱ्याच जणांना आधार हे वापरावं लागतं, बऱ्याच जणांना नव्हे सर्वांनाच आधार कार्डचा हा वापर करावाच लागतो. एकतर सरकारी योजनांसाठी असेल किंवा बऱ्याच KYC, ह्या KYC आपल्याला कराव्याच लागतात. ह्या आधार कार्डवरती एक कॉमन गोष्ट असते, ती सर्वांच्याच आधार कार्डवरती असते. जाऊन बघा हा, तुमच्या आधार कार्डवरती आहे का
क्या?
बारकोड. मग हे बारकोड एकतर तुमचं आधार कार्ड खूप जुनं झालेलं असेल किंवा त्याची प्रिंटिंग प्रॉपर झालेली नसेल तर हे बारकोड स्कॅनच होत नाही.
बात तो सही है.
मग अशा वेळेला काय करावं लागतं? अशा वेळेला आपलं आधार कार्ड हे डिजिटली डाउनलोड करावं लागतं. मग हे आधार कार्ड डिजिटली कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे आपल्याला ठाऊक असणं आवश्यक आहे. परंतु बऱ्याच जणांना हे डिजिटली आधार कार्ड डाउनलोड करता मात्र येतं, पण ही फाईल त्यांना ओपनच करता येत नाही. मग ही फाईल कशा पद्धतीने ओपन करायची, त्या अगोदर ते आधार कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे आपण सोप्या पद्धतीने आज बघून घेणार आहोत. चला तर बघूयात ना. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. आज आपल्याला इथे सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे myaadhar. myaadhar type केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुम्हाला दिसून येते, myaadhar. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ओपन करू शकता. माय आधारवरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येतं. इथे तुम्हाला होम पेजवरती दिसते जाहिरात, करा बंद. त्यानंतर तुम्हाला इथे एक टॅब दिसतोय myaadhar. ह्यावरती आल्यानंतर तुम्हाला गेट आधार या टॅबमध्ये download आधार हा एक ऑप्शन दिसतोय. मी या डाउनलोड आधारवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होतोय. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला लॉग इन इथे दिसतं अठ बघा अठ, मी या लॉग इन वरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा.
Log in with OTP वरती क्लिक करा. ह्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. मी लॉग इन विथ OTP वरती क्लिक करतोय. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल आणि लॉग इन. लॉग इन केल्यानंतर तुमचं पोर्टल इथे ओपन झालेलं दिसून येतं. मग मला आता माझा आधार डाउनलोड करायचं असेल तर मी डाउनलोड आधारवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसतंय. ह्यामध्ये एक ऑप्शन येतो तुम्हाला, do you want to mask Aadhaar card, म्हणजेच तुम्हाला तुमच्या आधारचे फक्त आणि फक्त शेवटचे 4 डिजिटच शो झाले पाहिजे, तर तुम्ही हे मास्क आधार डाउनलोड करू शकता ह्यावरती टिक करून. आणि तुम्हाला डायरेक्टली तुमचं E aadhar download करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कुठे क्लिक करायचं आहे, तर इथे तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसतो. ह्या डाउनलोडवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डाउनलोड होत नसेल तर नेहमीप्रमाणे बोला रजनी बाबा की जय. जबरदस्त. अशा पद्धतीने हे आधार कार्ड तुम्हाला डाउनलोड झालेलं इथे दिसून येतं. हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येही डाउनलोड करू शकता आणि तुमच्या PCमध्येही डाउनलोड करू शकता. डाउनलोड झाल्यानंतर ही PDF तुम्ही ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड विचारेल, लक्ष द्या इकडे. मग ही फाईल बऱ्याच जणांना डाउनलोड मात्र करता येते पण ती ओपन करता येत नाही. मग ही फाईल ओपन करण्यासाठी त्याला पासवर्ड रिक्वायर्ड आहे. मग हे पासवर्ड कशा स्वरूपामध्ये असतं, तर हीच गोष्ट तुम्ही समजून घ्या. सपोज तुमचं जे काही फर्स्ट नेम असेल त्या फर्स्ट नेमची पहिली 4 अक्षरं कॅपिटल टाकायची आहेत आणि तुमचं बर्थ इयर असेल ते बर्थ इयर पूर्ण टाकायचं आहे. उदाहरणार्थ सपोज माझं नाव आहे सुहास, मग ह्यामध्ये SUHA ही 4 अक्षरं कॅपिटल घ्यायची आहेत. आणि समजा तुमचं बर्थ इयर जे असेल, समजा 2001 असेल तर तुम्हाला 2001 4 अक्षरांनंतर 2001 असं टाईप करावं लागेल आणि सबमिट बटनवरती क्लिक करावं लागेल. जबरदस्त. अशा पद्धतीने ही PDF file तुम्हाला ओपन झालेली दिसून येईल. बघितलं किती सोपं आहे आधार कार्ड डाउनलोड करणं आणि ती फाईल ओपन करणं. मग आता तुम्हाला समजलं असेल, आत्ताच मोबाईल घ्या, तुमचं आधार कार्ड डिजिटली डाउनलोड करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर करून ठेवा. आणि नक्कीच आपल्या व्हिडिओमार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.